आपला विणू फक्त दहा टक्के जगण्याची चान्स आहे. पांडुरंगा, अरे काय ही वेळ आणून ठेवली तू माझ्यावर. पांडुरंगा, अरे अरे आज मी तुझा वारकरी ना रे, अरे त्याच वारकऱ्याला तू संकटात टाकलंय. पांडुरंगा, अरे आज जगात एक कोरोनाचं महाभयंकर संकट आहे, मला माहित आहे रे, पण पण तेच संकट तू माझ्याच घरात आणशील असं वाटलं नव्हतं रे मला. पांडुरंगा, पांडुरंगा, गेली पंचवीस वर्ष मी तुझी पायवारी न चुकता केली ना रे, मग मग त्यातच हे फळ दिलंस का तू मला? सांग ना पांडुरंगा, अरे असा काय अपराध घडलाय माझ्या हातून? पांडुरंगा, अरे अरे इतका कठोर काय झालास तू?
राम राम मंडळी, राम राम. राम राम. काय झोपलो काय? नाही नाही, हा जागा. अहो, मी या बाजूच्या गावातला मोर्या. अहो, मोर्या म्हणजे काय, तर लग्न जुळवतात तो. माझं नाव अबुराव. अहो, आजच्या काळात काय सांगण्यासारखं राहिलं नाही. पहिल्यांदा नवरा नवरी एकमेकांचं तोंड पहिल्या रात्री बघायचे, पण आता आता सगळं करून भागलं आणि लग्न करायला लागलं असं घडतंय ना. तर आमच्यासारख्या मोऱ्यांना एवढा ताप. अहो, पोरीचा बापूस डायरेक्ट तोंडावर विचारतो, पोरगा व्यसनी नाही ना? अहो, तिथं आम्हाला खोटं बोलायला लागतं. राणीच्यांची गालपट बसली तरी तंबाखू खायचं कमी नाही वासाड.
हॅलो, घे घे घे, नंतर घेतो मी. हॅलो हॅलो, हा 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 हा, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हो हो, तुमच्या मुलीचं लग्न जुळवणार. हो, नक्की जुळवणार. अहो, आमच्याकडे मरणाचे स्थळ आहे. हो, आमच्या मंडळाचं नावच तसं आहे. असं कसं जुळत नाही? वधूवर सूचक मंडळ. हो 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 हो, गॅरंटी. हो, मोदीची नाही हो, हे माझी गॅरंटी. तुमच्या मुलीचं लग्न जुळवणार. आ, का- काय काय म्हटलं? खाल खालपाट्याची नको, मग वालपाट्याची देतो. कोण? अरे आमची काय दोन चार घरं असली म्हणून आम्ही पाहुणं झालो? अरे खूम आहे मी खूम.
लयच खुमखुम
ए, कोण म्हणजे मानकरी आहे मी, मानकरी. हा.
अरे मी पण टाळकरी आहे.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार.
काय मग हसताय ना?
हो हो हो.
तर मंडळी, मी महादेव राडे, हो या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष.
बर. अच्छा.
आता अध्यक्ष म्हटलं की तुम्हाला माहिती आहे हो, सतरा गाव सतरा भानगडी.
बरोबर.
हो हो या गावातल्या सगळ्या भानगडी मला सोडवायला लागतात.
हो हो हो. बर.
हो बायकांच्या नळावरच्या म्हणू नका, भावाभावांच्या म्हणू नका, हो अगदी भावकीतल्या म्हणू नका, हो सगळ्या भानगडी मला सोडवाव्या लागतात.
होय काय?
आता कालचीच एक भानगड सोडवली, सांगतो तुम्हाला. अं, त्याचं काय झालं माहिती आहे? ओ भाव भाव वेगळं झालं, पण तेव्हा जमिनीची वाटणी केली नाही. त्यातल्या एका भावान जमिनीतला खैर किसवला आणि दुसरा भाव माझ्याकडे हा विषय घेऊन आला, त्याने खैर कसं किसवला. हो मंडळी तुम्हाला सांगतो, ओ त्यांची भांडणं सोडवण्यात ओ माझा किस निघाला. ओ किस म्हणजे काय, माझा जो कवाल तोडायचा राहिलो.
हा सर ठोका ते पण ठोका. हा, त्यावेळी इथं टाका, थांबायचं इकडं. त्याला परत आराम घ्यायचा ना लगेच. हा, घे. तू तुझ्याप्रमाणे घे, मी ऍडजस्ट करतो. घे तुझ्याप्रमाणे.
एकदाच थांबायचं.
अरे आहे काय रे बुवा तुम्हाला?
तुला मानाचा तुझ्या विना रंग नाही या रंग पाहता
पूर्ण.
पाहता लोचनी हे रूप तुझे सुखावले मन घेता नाम तुझे.
बोला पांडुरंग हरी, बोला पांडुरंग हरी, बोला पांडुरंग हरी जय हरी हरी। पालखी निघाली वारीला, देवा विठ्ठलाच्या भेटीला, भजनी रंगुनी घेता हरिनामा। विठ्ठला विठ्ठला
पालखी निघाले वारेला देवा विठ्ठलाच्या भेटीला.
वरून टाकणार एकमेव.
मुलीसाठी आपला
आज मी खरंच भाग्यवान आहे.
मारून बघा, नसेल तर मग दुसरं लावा, नंतर परत आणखी यामध्ये थोडी
प्रत्येक लेकीच्या भाग्यात
प्रत्येक लेकीच्या भाग्यात वडील असतो.
प्रत्येक लेकीच्या भाग्यात वडील असतो, पण प्रत्येक वडील
बरोबर बरोबर घे.
असतोच काय?
पण प्रत्येक वडिलांच्या भाग्यात लेक नसते बेटा.
अगं अगं कट करू नको. अगं लेक मिळायला पण भाग्य लागतं.
अगं अगं लेक मिळायला सुद्धा भाग्य लागतं. लक्ष्मीच्या पावलाने तू या घरात आलीस आणि या घराचं नंदनवन झालं.
असं असं जरा.
लक्ष्मीच्या पावलाने तू या घरात आली आणि या घराचं नंदनवन झालं. काय करू काय नको करू असा सगळ्या असा सगळा आनंदी आनंद.
लक्ष्मीच्या पावलाने तू या घरात आलीस आणि या घराचं कसं नंदनवन झालं. काय करू काय नको असा सगळा आनंदी आनंद झाला होता मला बघ.
नंतर परत स्लो ये.
पण आज तू लहानाची मोठी कधी झालीस हे समजलं सुद्धा नाही. परत खाली आला.
जमायचं यंदा करून हा
हा मग काय जमायचं, पैसे दोन वर्ष झाले तसेच आहे.
मग घेऊया.
गेल्या वर्षाचे पण आहेत.
मोठ्या काय असं नाही
गोटे येईल ना आता मीटिंगला, गोटे आलाय.
आलाय गोट्या.
हे दोनशे साठ रुपये टी शर्टचे आहेत आणि हा सर्वांनी प्रत्येकाने ग्रुपवरती प्रत्येकाची साईज पाठवा टी शर्टची. हा तुझ्या हात द्यायच तिकडे.
अरे मुंब्रा दाखव मुंब्रा.
हा, हॅलो, वरती ये ना तू, मी व्हिडिओ काढतोय. सांगून आलास का काकीला? हे श्रुतिकदा, स्टॉप करू काय?
पूर्वेचा देवा तुझे सूर्यदेवना, पूर्वेचा सेवा तुझे सूर्यदेवना, प्रभातीच येती सारा जागवितला.
कसली प्रकृती आणि कसलं काय, सारं काही संपलं माझ्या बहिणी बरोबर. तुझी आई गेली त्यावेळी मला काहीच वाटलं नाही, पण माझी ताई
दादा विसरायला नको का? तुमची बहीण गेली म्हणून तुम्ही इतकं मनाला लावून घेता, मग माझी आई गेली म्हणून मी किती दुःख सहन करावं. पण आपली मोठी अक्का आहे ना, ती सुद्धा तुमची सख्खी बहीण, रक्ताचं नातं आहे तुमचं.
मोठी अक्का, हो! ज्या माणसाला माणुसकीची किंमत नाही त्या माणसाला मी किंमत देत नाही. श्रीमंतीचा माज चढला तुझ्या मोठ्या अक्काला, आणि अशा माणसाला मी किंमत देणार नाही.
पण कशी असली तरी ती तुमची सख्खी बहीण आहे. पण असं काय झालं तुमचं आणि अक्काचं?
दुसरं काय होणार, माधव साठी तू माधव साठी ती तुला लागणारी मान, दुसरं काय होणार, माधव साठी तुला ती मागणी घालणार होती.
कोणी नाही या पापी संशय जगात सुखी असा कोणी नाही, आणि सुखी तरी कसा होईल? हे जग म्हणजे पापाने भरलेला घागर आहे, घागर. कारण याच पापी जगानं मला माणसातून उठवलं, याच पापी जगानं मला माझ्या बहिणीच्या माझ्या बहिणीच्या माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उठवले. याच पापी जगानं तिला माणसातून उठवले, पण तिच्यापेक्षा मला मला सोड घ्यायचा, सोड. पण त्यापूर्वी मला सदाची माफी मागायला पाहिजे. कुठे असतो सदा?
माझ्याकडे असतो. इथून रागाने गेल्यापासून माझ्याच घरी असतो. अरे असा वेड्यासारखा?
वेडा? जगाच्या दृष्टीने वेडा आणि तुझ्याही दृष्टीने वेडा, आणि तुझ्याही अरे तुझ्याही दृष्टीने वेडा.
नाही नाही प्रताप, तुला वेड्या म्हणजे माझा उद्देश नव्हता.
पण मला राग आला नाही. पूर्वीचा प्रताप मी आता राहिलो नाही. मी वेडा आहे, मी माणसातच नाही, फक्त शरीराने माणूस राहिलोय मी. माझं मन कधीच जळून गेलं.
प्रताप, तू माझ्या तू प्रतापला भेटणार आहेस ना? चल बघू माझ्याबरोबर.
आता नको, नंतर येईन मी. आधी मला माझ्या बहिणीचा मृत्यूचा सूड घ्यायचा आहे.
बहिणीच्या अकाली मृत्यूने त्याच्या मनावर मोठा आघात झालाय.
होय, फार बिकट अवस्था झाली बिचाऱ्याची.
याला कारण नरेश सारखे समाजकंटक. हे समाजकंटक संपत्तीच्या जोरावर आपले अमानुष कृत्य लपवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यात यशस्वी सुद्धा होतात. बरं, सदाला घेऊन येईन उद्या इथे. एक दिवस नव्हे तर कायमचा राहण्यासाठी.
हो, इथे राहील.
त्याची काळजी तुम्हाला नको.
देव त्याला तशी बुद्धी देव.
ते कशाला पाहिजे इथे? मीच घेऊन येईन त्याला. बरं, येतो मी.
ते दोघंही मला सोडून गेले. आता फक्त माझ्यावर निस्वार्थी प्रेम करणारा उरलाय तो फक्त सदा.
अगं माणसे नाहीत तर.
तुम्ही माणसं नाहीत असं कुठे म्हणाले मी, पण माणसाला जी माणुसकी असते ती तुम्हाला नाही.
रजनी, कुणाला काय बोलतेस ते?
मी विचार करूनच बोलते आहे. तू कशाला आलास इथं? माझ्या दुःखावर डागण्यात यायलास ना? जाता इथून.
उगाचच नाही आलो मी इथं, तर माझ्यावर तुला घेऊन आलोय मी इथे.
नाही, ते शक्य नाही. मी तुझ्याबरोबर आले तर बाबांच्या आत्म्याला किती दुःख वाटेल. नाही, मी येणार नाही तुझ्याबरोबर.
तू कशी येतं तेच पाहतो मी. तू माझ्या मामाची मुलगी, आता आमच्या तुला आधार कुणाचा?
माझा प्राण गेला तरी तुझ्याबरोबर येणार नाही. माझं सदावर प्रेम आहे, त्याच्याबरोबरच लग्न करणार आहे मी, कारण बाबांनी तसं लक्ष्मी आत्याला वचन दिलं आहे.
वचन? <laughs> अगं वचन फक्त वचनात राहतं. तुझे बाबा आणि तुझ्या आत्या दोघे स्वर्गवासी झाले, आता कसं आहे वचन?
दादा, हे तूच बोलतोयस ना? ह्यामुळे त्या दोघांच्या पूर्वी त्या आत्म्याला किती दुःख वाटेल.
त्यांच्यात काय, तू तुझ्या आत्मा जमल्याचे माहीत शब्द त्याची स्वामी होणार आहेस ना तू.
हो, मग मग तुझं काय म्हणणं आहे?
रजनी, उगाच माझं काय जाणार प्रयत्न करू नकोस.
नाही.
अरे अरे, अरे. काय चाललंय तुमचं? माधवराव, काय आहे हे प्रकरण? आणि हा तुमचा गाल लाल लाल का झाला? लाल लाल गाल काय झाला बापू? हा हम्म.
बाबूराव, तोंड सांभाळून बोला.
हम्म, मी तोंड सांभाळून बोलतोय हो, पण तुमच्या या ल- सुटलेल्या जिभेला चांगलाच लग- रजनीने लगाम घातलेला दिसतोय. चला दे जाणं ते, दे जाणं ते, दे जाणं ते.
बाबूराव, तुला माझं लक्षात आहे ना भेटायला का?
हम्म.
आज मामा मला जवळजवळ तीन महिने झाले, इतक्या दिवसाची आठवण झाली आणि आणि आजच
रागावला असेल तो, आता त्याचा राग गेला म्हणून आला.
तू मध्ये बोलू नकोस, हा आमचा खाजगी प्रश्न आहे, तू जाऊ शकतोस.
मी जाण्यासाठी तू त्रास घेऊ नकोस. हे घर तुझं नाही, रजनीचं आहे.
रमाकांत, रमाकांत,
कशाला ओरडतोस? त्याला चालता हो म्हणून सांगा, तू काय या घराचा मालक नाही.
हे तंत्र तुम्हाला शिकवू नकोस, कळतो मला त्याचा अर्थ.
थांबे.
काय रे, अरे रजनी लग्न करणार तुझ्याबरोबर?
त्याच्याशी तुला काय करायचंय आहे? तो आमचा खाजगी प्रश्न आहे, तू जाऊ शकतोस.
बरं बरं, पाहून घेईन.
माधव माणूस की सैतान, कमाल आहे त्याची. बरं, मी सुद्धा येतो.
तू कुठे चाललास?
कुठे म्हणजे माझ्या घरी. बरं, येतो मी.
बघ ये बघ, मी सुद्धा जातो. मी राहतो तिथे.
मग हे घर कुणाचं?
ते आता अशक्य आहे. तुझ्या वडिलांनी मला नालायक म्हणून घरातून घालून दिलं आणि
सदा, माझ्या प्रेमाची कल्पना नाही तुला.
सर्व काही माहित आहे मला, पण मी काय करू? नालायक नाही इलाज आहे माझा.
तू इथं राहा, मी लग्न करणार आहे तुझ्या बरोबर. आत्तेचं वचन बाबांना पूर्ण करता आलं नाही ते मी करणार आहे. राहणार ना तू इथं? देणार ना मला मायेचा आधार? करणार ना माझ्याशी लग्न?
तुझं आणि माझं लग्न होणं आता शक्य नाही.
काय बोलतोयस तू सदा?
खरं तेच बोलतोय.
अरे शेवटी सगळा घोटाळा झाला. ते हरामखोर दोघे इथून निघून गेले,
अरे जाऊन जाऊन जाणार कुठं? आज ना उद्या मिळतीलच.
पण ते हरामखोर निकाल आजच लावायचा आहे. आज सदा माझ्या नेहमी मार्गात पिसा आज सदा माझ्या मार्गात नेहमी पिसाचा माळवा येतो.
तुला काय सांगायचं आहे ते लवकर सांग, कारण माझा जीव धोक्यात आहे. तो प्रताप मला सारखा शोधत आहे, पण मी पण काही कच्च्या गुरुचा चेला नाही. तसाच जर तो माझ्या मार्गात आडवा आला तर माझ्या जिगरी दोस्ता, जोपर्यंत तुझी आणि माझी साथ आहे तेव्हा असे शंभर प्रताप आले तरी मी डगमगणार नाही. माधव, मला उशीर होतोय, चल लवकर.
हा बा, मी पाहतो भाडे आहे का ते.
ते कांदा खातोस का पेंडोस?
हा?
हे घे रे, लिंबू घे ना, पुढं पुढं पास कर. बस.
हे हात लावशील सोनी.
बस.